नमस्कार. महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका जवळ आल्या तशा जागा वाटपाचा तिढा जोरदार सुरू आहे अशाही बातम्या येत आहेत. आजकाल बातम्या येणं आणि बातम्यांच्या मध्ये वाद पसरवणं हा भाग तर सगळीकडे झालेला आहे. चला, राज्यामध्ये दोन आघाड्या होणार आहेत तेवढं नक्की आहे. माझा अंदाज असा आहे की अजून एक तिसरी आघाडी होण्याची शक्यता आहे. ही तिसरी आघाडी होईल की नाही याबाबतची चर्चाही करता येऊ शकेल. पण राज्यातल्या महत्वाच्या दोन आघाड्यांच्या मध्ये जागा वाटप कसं होणार आहे हे आपल्याला नीट समजून घ्यावं लागेल. एक महायुती आणि दुसरी महाविकास आघाडी. महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून वादंग असल्याच्या बातम्या रोजच रंगतायत. खास करून महायुतीत जागा वाटपावरून वादंग असल्याच्या बातम्या रंगू लागल्या. म्हणजे कधी एकनाथ शिंदे म्हणतात की आम्ही जास्त जागा लढू, कधी दादांच्याकडून जास्तीच्या जागाची मागणी होते, तर कधी भाजप म्हणतो आम्ही मोठा भाऊ त्यामुळे जास्त जागा लढवणार, या अर्थाच्या चर्चा सुरू आहेत. भाजप दीडशे जागा लढणार असं म्हटल्याबरोबर कान टवकारले जातात आणि दीडशेच्या वर भाजपला जागा मिळाल्यावर महायुती टिकणार का असे प्रश्न उपस्थित केले जातात. मला जरा हेच जागा वाटपाचं सूत्र आपल्याला समजावून सांगायचं आहे. म्हणजे वाद किती जागावर असू शकतात आणि किती जागा ऍडजस्ट होऊ शकतात हे आपल्या लक्षात येईल. चला जरा तपशीलवार नीटपणे वादंग होणार आहे का आणि कोणाच्या वाट्याला किती जागा येणार आहेत जरा आपण समजून घेऊ. ढोबळ मानाने म्हणजे अगदी साधं गणित पहिलं आपण घालून टाकूया की ज्या जागा आता ज्या ज्या पक्षांनी जिंकलेल्या आहेत त्या जागा त्यांच्या वाट्याला आत्ता असलेल्या. अर्थात हे गणित सगळ्याच पक्षांसाठी लागू राहील. म्हणजे भारतीय जनता पक्ष एक, शिवसेना शिवसेना उबाठा दोन, राष्ट्रवादी राष्ट्रवादी शप दोन आणि त्यासोबतच अन्य पक्ष म्हणजे काँग्रेस, काँग्रेसचं अन्यमध्ये नाव घेऊ नये पण काँग्रेस यांनी आपापल्या जिंकलेल्या जागा या त्यांना लढायला मिळतील. हे सूत्र आपण साधं सरळ गणित लक्षात ठेवूया. आता वादंगाची सुरुवात कशी आणि कुठे हे बघता येईल. चला जरा आपण एक एक पक्षाकडे असलेल्या जागा बघूया. पहिल्यांदा भारतीय जनता पक्ष. भारतीय जनता पक्षाने एकशे तीन जागा आत्ता जिंकलेल्या आहेत. त्या एकशे पाच आहेत पण दोन गेल्यामुळं एकशे तीन.
एकशे तीन जागा भाजपकडे आहेत आणि भाजपला जवळपास बारा अन्य पक्ष आणि अपक्षांचा पाठिंबा आहे. म्हणजे भाजपकडं जागा झाल्या एकशे पंधरा. बघताय तुम्ही स्क्रीनवर, म्हणजे भाजप एकशे तीन अधिक बारा पाठिंबा असलेले समर्थक अशा भाजपकडे जाणाऱ्या जागा एकशे पंधरा. अर्थात ज्या जागांचा पाठिंबा मिळालाय तिथे भाजपला पाठिंबा द्यावा लागणार आहे, त्या लोकांना आपलं करून घ्यावं लागणार आहे किंवा जागा त्यांना द्याव्या लागणार आहेत. त्यामुळं या एकशे पंधरा जागा भाजपला द्यायला ना शिंदे नाही म्हणतील ना अजित पवार नाही म्हणतील, कारण त्यांचा टर्न येणार आहे. शिवसेना यांच्याकडे चाळीस जागा आहेत आणि त्यांना जवळपास दहा अपक्षांचा पाठिंबा आहे. म्हणजे पन्नास जागा शिंदेच्या नक्की झाल्या ज्या शिंदेंना लढण्यासाठी मिळणार आहेत. म्हणजे भाजपकडच्या एकशे पंधरा, शिंदेकडच्या पन्नास. आता येऊया राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे चाळीस आमदार आहेत आणि या चाळीसच्या चाळीस जागा भाजपला आणि शिंदेंना त्यांना द्याव्या लागतील. म्हणजे भाजपच्या एकशे पंधरा, शिवसेनेच्या पन्नास, राष्ट्रवादीच्या चाळीस असं गणित घातलं की हे गणित जातं एकूण आकडा बघा दोनशे पाच. म्हणजे दोनशे पाच जागांच्या मध्ये कोणतीही वाद असण्याचं कारण नाही. चला, विधिमंडळाच्या एकूण जागा दोनशे अठ्ठ्याऐंशी, या दोनशे अठ्ठ्याऐंशी मधून दोनशे पाच या जागांचं वाटप संपलं. हा, अर्थात काही इकडे तिकडे करणं होईल, पण न बघूया, संपलं. आपण असं ढोबळ मानानं असं गृहीत धरूया. उरल्या जागा त्र्याऐंशी. म्हणजे आता त्रांगडं आहे ते त्र्याऐंशी जागांचं, एटी थ्री. या जागा विभागून घेताना कोणाला कमी कोणाला जास्त असा विषय चर्चेला येणार आहे. त्यामुळं वादाचे प्रसंग महायुतीत कमी आहेत. आपण सरसकट एक काम करूया, वादाला कारण नको. या त्र्याऐंशी जागांचे तीन समान भाग पाडू. आता पडणार नाहीत, काही जागा शिल्लक राहतील. आपण असं गृहीत धरूया की सत्तावीस जागा प्रत्येकाला मिळतील, तीन पक्षाला, म्हणजे पंचवीस त्रिक पंच्याहत्तर वरचे तीन त्रिक नऊ, अशा त्र्याऐंशी जागा साधारणतः वाटप होईल. एक दोन जागा शिल्लक राहतील त्या मित्रपक्षांना देऊन टाकू, कारण भाजपकडं रामदास आठवलेंना काही जागा द्याव्या लागतील आरपीआयला, भाजपला महादेव जानकरांच्या पक्षाला एखादी जागा द्यावा द्यायला लागेल, विनय कोरेंच्या पक्षाला एक दोन जागा द्याव्या लागतील, जो त्यांचा पक्ष भाजप सोबत आहे त्यांना जागा द्याव्या लागतील. तर आपण सरसकट एक सत्तावीसची विभागणी करून टाकूया, भाजपने आपल्या कोट्यातून काय करायचं ठरवावं असं म्हणून. आता बेरजेवर येऊया परत. भाजपकडे आहेत पहिल्या एकशे पंधरा जागा, त्यापैकी भाजपला अधिक सत्तावीस मिळाल्या, ही संख्या जाते एकशे बेचाळीस. म्हणजे भाजपच्या वाट्याला समसमान विभागणीत, कारण विभागणी समसमान कशाची होईल, शिल्लक राहिलेल्या जागांची होईल, भाजपच्या वाट्याला येतील एकशे बेचाळीस जागा. पन्नास जागा आहेत शिंदेच्याकडं, त्यांना दिल्या सत्तावीस, शिंदेच्या वाट्याला येतील सत्याहत्तर जागा. चाळीस अजित पवारांच्याकडे आहेत, त्यांच्या वाट्याला अधिक सत्तावीस आल्या, त्या झाल्या सदुसष्ट. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसकडं सुद्धा योग्य सदुसष्ट ते सत्तर जागा, शिवसेनेकडं सत्तर ते पंच्याहत्तर ते सत्याहत्तर जागा आणि भाजपकडं एकशे बेचाळीस ते एकशे पंचेचाळीस जागा, अशी विभागणी होऊन जाईल. मी एकशे बेचाळीस ते एकशे पंचेचाळीस म्हणतोय की दोन आपल्या शिल्लक राहतात त्या गणितातल्या, त्या कुठेही गेल्या तरी इकडे तिकडे गेलं तरी असं होऊ शकतं. म्हणजे एकूण विभागणी होणार आहे ती त्र्याऐंशीची आणि वादंग आहे त्र्याऐंशीवर. म्हणजे बघा, जे म्हणतायत की आम्ही सत्तर पंच्याहत्तर जागांचा विचार करतोय, आम्ही इथे उमेदवार देतोय, कोणी म्हणतोय आम्ही सत्तर वर, दोघंही सत्तर सत्तर, कोणी शंभरचा दावा करताय, त्या आसपास जाणाऱ्या या फिगर्स आहेत. भाजप दीडशेचा दावा करताय, भाजप एकशे पंचेचाळीस पर्यंत असंही जात आहे. पाच जागांचा वाद आहे, त्यामुळे जिथे वाद आहे त्या जागांची संख्या खूप कमी आहे. त्यामुळं या आघाडीत सुद्धा फारशी गडबड होण्याची महाविकास आघाडीसारखी शक्यता नाहीये. जरा हेच गणित महाविकास आघाडीचं आपण नीट समजून घेऊया. कागदावर बघू म्हणजे आपल्या लक्षात येऊन जाईल. काँग्रेसकडं आत्ताच्या घडीला विधानसभेच्या सदोतीस जागा आहेत, तीन इकडे तिकडे गेलेत, आपण चाळीस पकडू चला. उबाठाकडं पंधरा आहेत आणि उबाठा आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडं तेरा आहेत शिल्लक राहिलेले. हम्म सदोतीस पंधरा तेरा याची बेरीज किती होते बघा. म्हणजे यांना आता विभागणी कितीची करायची आहे, पण लोक म्हणतील नाही, हे मान्य नाही गणित आम्हाला, त्यांच्या निवडून आलेल्या क्षमतेप्रमाणे बघा. ठीक आहे, चला तसं बघूया, गेलेच नाहीत असं गृहीत धरू आणि यांचं उत्तुंग यश तिथं कायम राहणार आहे असं बघूया. काँग्रेस सदोतीस अधिक तीन चाळीस, उबाठा पंधरा अधिक चाळीस पंचावन्न, राष्ट्रवादी तेरा अधिक चाळीस त्रेपन्न. बरोबर आहे. म्हणजे या सगळ्यांच्या एवढ्या जागा इथं होतात, चाळीस पंचावन्न त्रेपन्न, याची बेरीज होते एकशे अठ्ठेचाळीस. आता महाविकास आघाडीकडं ज्या जागांची वाटणी करायची आहे अशा जागा उरतात एकशे चाळीस, इकडे त्र्याऐंशी इकडे एकशे चाळीस. आता वाद कुठे जास्त आहे बघा. आता मोठा भाऊ कोण? एकशे चाळीस जागा जेव्हा येतील तेव्हा मोठा भाऊ कोण? इकडे तर आपण समसमान करतोय, मग इकडेही समसमान करायचं असेल तर अशी समसमान वाटणी काँग्रेसला मान्य असेल का? अशी समसमान वाटणी राष्ट्रवादीला मान्य असेल, शरद पवार गटाला? कारण मरता क्या न करता अशी अवस्था जावं लागतो सोबत, पर्याय नसतो काही. भाजपला रोखायचं असेल तर राष्ट्रवादीला हे सोबत जावं लागेल. पण उद्धव ठाकरेंना ही वाटणी मान्य असणार आहे का?
उद्धव ठाकरे काँग्रेस या दोघांच्या मध्ये होणारी विभागणी एक वेळेला मान्य आहे, पण या भांडणात काँग्रेसच्या आणि उद्धव ठाकरेंच्या याच्यामध्ये शरद पवारांना कशासाठी म्हणून जास्तीच्या जागा द्यायचा असा प्रश्न सुद्धा उपस्थित केला जाईल. आणि शरद पवारांची एवढी शक्ती आहे का हे सुद्धा तपासलं जाईल. म्हणजे आपण एकशे चाळीस जागांची विभागणी करायचं ठरवलं तरी सुद्धा या वादामध्ये कोण मोठा भाऊ या वादामध्ये यांचं घोंगडं भिजत पडणार आहे. त्यामुळे साधं गणित तुम्हाला कळलं की वाद कुठे आहे, तिढा कुठे आहे. तिढा खरा इथे आहे, जागा लढण्यामध्ये खरा तिढा आहे. जास्तीच्या जागा मिळवता येतील का यात तिढा आहे, कारण जिंकलेल्या जागा अधिक जास्तीच्या जागा या गणितामध्ये भाजप महाविकास आघाडीमध्ये फारसा तिढा होऊ शकणार नाही, पण इकडे मात्र अडचण वाढणार आहे. त्यामुळे बघूया किती तिढा सुटतोय तो, आणि वाद तोपर्यंत लावून दिलेच पाहिजेत, कारण महायुतीत वाद आहे असं म्हटल्याशिवाय या मीडियालाही जेवण जाणार नाही आणि यांच्या जिंकण्याची खात्री दाखवल्याशिवाय यांच्या देणगीची परतफेड सुद्धा होणार नाही. म्हणून तोपर्यंत चर्चा चालायची त्या चालू दे. तिढा कितीचा आहे, कुठे आहे हे तुमच्या लक्षात आलंय, एवढंच पुरेसं आहे. नमस्कार.